नमस्कार, वाळवणाच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी स्पेशल साबुदाणा बटाट्याची चकली. ही चकली उन्हाळ्यामध्ये बनवून वर्ष दोन वर्षे स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हा उपवास असेल त्यावेळी लगेच तळून खाता येते. मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर चकली बनवलात तर ती कडक पण होणार नाही आणि बनवताना तुटणारसुद्धा नाही. त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्यानंतर बेल आयकॉनला सुद्धा हिट करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा बटाट्याची चकली बनवण्यासाठी अर्धा किलो साबुदाणा साफ करून घेतलेला आहे आणि या पातेल्यामध्ये मोजून घेतलेला आहे. तुम्ही साबुदाणा मोजून घेण्यासाठी कुठलंही भांडं वापरू शकता, त्यामुळे पाणी अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये टाकता येते. आता हे दुसऱ्या एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजेच आपल्याला भिजत लावता येते. आता हा साबुदाणा एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. अशा पद्धतीने थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जर काही घाण असेल तर ती वर येते आणि वर आलेलं पाणी काढून घ्यायचं. सगळं पाणी काढून घ्यायचं आपल्याला. आणि अशाच पद्धतीने पुन्हा एकदा साबुदाणा धुवून घेऊया.
चालू आहे.
आता इथे साबुदाण्याच्या वरचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. पुन्हा आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. त्यासाठी ज्या पातेल्याने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच पातेल्याने आपण दीड पट पाणी टाकणार आहे. हे एक पातेलं आणि पुन्हा इथे अर्ध पातेलं घेतलेलं आहे.
आता हे पाणी याच्यात टाकून घेऊया.
आता हे पण याच्यामध्येच टाकते. आता याला गॅसवर गरम करायला ठेवूया. पाण्याला उकळी येऊ द्यायची. बघा इथे एकदम मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि उकळलेलं पाणी या साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दीड पट पाणी मी इथे या साबुदाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं कमी वगैरे टाकलं तरी पण चालतं, परंतु एकाच दीडपट जर टाकलं तर ही आपण जी चकली बनवतो ती एकदम खुसखुशीत होते. आता हे घट्ट बनतं, त्यामुळे आपल्याला चम्मचच्या सहाय्याने हलवून घ्यायचे गरम आहे तोपर्यंत. आता यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवून मी तर रात्रभरासाठी ठेवणार आहे, परंतु तुम्ही सात ते आठ ताससुद्धा ठेवू शकता. बघूयात उद्या सकाळी. बघा इथे साबुदाणा एकदम मस्त असा भिजलेला आहे. मोकळा करून घेऊया थोडा. बघा घट्टसर एकदम होऊन बसलेला आहे. थोडंसं कमी पाणी टाकलं तर तो एकदम मोकळा मोकळा होतो, परंतु तळल्यानंतर चकली मात्र कडक होते. अशा पद्धतीने मी मोकळा करून घेतलाय. एकदमच मऊसूद असा भिजलेला आहे, लगेच प्रेस होतोय. वाह, एकदम मस्त. आता त्यानंतर आपण बटाटे शिजायला ठेवूया. आता इथे मी बटाटे एक किलो बटाटे घेतलेले आहेत. अर्ध्या किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे आणि शिजायला पण ठेवलेत. बटाटे शिजवून घेताना खूप जास्त शिजवून घ्यायचे नाहीत, कमी शिजवून घ्यायचे. बघा शिजवून घेतलेत मी. आता याच्यावरती थोडंसं थंड झाल्याने बटाट्यावरची साल काढून घेते. थोडं थंड झाल्यानेच काढायचे, गरम गरम काढून घ्यायचे नाही. इथे मी सगळ्या बटाट्यावरला ची साल काढून घेतलेली आहे. आता याला एका किसणीने किसून घेऊया. इथे अशा पद्धतीची मी किसणी घेतलेली आहे आणि बटाटे किसून घेते. बरेच जण बटाटे किसून न घेता हाताने प्रेस करून सुद्धा घेतात, परंतु किसून घेतल्याने चकली एकदम छान अशी बनते. आणि जर हाताने प्रेस करून घेतलं तर त्याच्यामध्ये थोडंसं असं गाठी गाठी असल्यासारखं राहण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मी इथे बटाटा किसून घेणार आहे. बटाटा जास्त शिजवून घ्यायचा नाही. खूपच जास्त जर बटाटा शिजला तर ते खूपच पातळ होऊन जातं. जे आपण मिश्रण बनवणार आहे ते पातळ होऊन जातं. त्यामुळे बटाटे खूप जास्त असे शिजवून घ्यायचे नाही, जेणेकरून त्या बटाट्यामध्ये खूप सारं पाणी राहिलं नाही पाहिजे. त्यामुळे बटाटे व्यवस्थितच शिजवून घ्यायचे. आता मी अशा पद्धतीने सगळे बटाटे किसून घेतलेले आहेत. बघा तुम्ही एकसारखं होतात किसून घेतल्यामुळे. आता यामध्ये आपण साबुदाणा ॲड करून घेऊया. आता मी इथे सगळा साबुदाणा बटाट्यामध्ये टाकून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने सगळा एकदाच टाकून घ्यायचा. आता याला मिक्स करून घेऊया सुरुवातीला. म्हणजे हे साबुदाणा आणि बटाटे जे आपण किसून घेतलेले आहेत ते एकत्र आणि व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. त्यामुळे ह्याला सुरुवातीला अगोदरच आपण छान असं मिक्स करून घेऊया. बघा हे मिक्स होतच आले आहेत. आता यासाठी लागणार आहे आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा तीन ते चार चम्मच घेतला आहे, मीठ दोन चम्मच, त्यासोबतच जिरे दोन चम्मच घेतलेले आहेत. आता यामध्ये जिरे टाकून घेऊया. जिरे जर उपवासाला चालत नसतील तर स्किप केले तरी पण चालतात. आता ह्यानंतर टाकूया चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना थोडंसं बेतानीच टाकून घ्यायचं. चकली असू द्या किंवा कुठलेही पापड असले का मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं, नाहीतर ते वाळल्यानंतर मीठ थोडंसं त्यामध्ये जास्त होतं, म्हणून मीठ थोडंसं कमी टाकायचं आहे. आता टाकूया आपण हिरव्या मिरचीचा ठेचा. इथे मी चार चमच हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, ते टाकत आहे. हिरव्या मिरच्या ठेच्याऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता हा सगळ्यात शेवटी टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा. मीठ, मिरची आणि जिरे टाकलेत, त्यामुळं आता आपल्याला ह्याला सगळ्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता हे चकलीचं मिश्रण, बटाटे जर जास्त शिजले आणि बटाट्यामध्ये जास्त पाण्याचं प्रमाण असेल तर पातळ होऊ शकतं. जर पातळ झालं तर साबुदाण्याचं पीठ त्यामध्ये ॲड करायचं. बघू शकता तुम्ही आपलं हे मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे, एकदम पातळ पण झालेलं नाही आणि खूप असं घट्ट पण झालेलं आहे. आता मी इथे एक हा सोऱ्या घेतलेला आहे, आता यामध्ये भरून घेऊया. अशा पद्धतीने भरून घ्यायचं. मी इथे पूर्ण सोऱ्या भरून टाकणार आहे, म्हणजे थोड्या जास्त चकल्या होतात. आता ह्याला याची कॅप बसवून घेऊया. बघा अशा पद्धतीने पॅक करायचं. अशा पद्धतीचा सोऱ्या घेतला की थोडंसं जड जात नाही, टाकायला सोपं जातं. बघा, आणि ह्या प्लॅस्टिकवर मी चकल्या टाकून घेते. बघा जास्त व्यवस्थित आपलं हे मिश्रण तयार झालेलं होतं आणि साबुदाण्यामध्ये पाणी पण एकदम परफेक्ट होतं, त्यामुळे ही चकली तुटत पण नाही आणि अगदी व्यवस्थित पडते. वाह, खूपच छान. आता बघू शकता मी एका सोऱ्यामध्ये जेवढ्या चकल्या होतात तेवढ्या मी इथे पूर्ण टाकून घेतलेल्या आहेत. बघा दिसायला पण काय मस्त आणि एक सारख्या होतात, तुटत पण नाहीत अशा पद्धतीनं जर केला तर. बघा मी आता इथे चकल्या टाकून घेते आहे. थोडंसं ऊन झालेलं आहे. सुरुवातीला जेव्हा टाकत होते तेव्हा ऊन नव्हतं. अशा पद्धतीने मी इथे सगळ्या चकल्या टाकून घेतलेल्या आहेत. आता या चकल्याला दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या.
बघा, तीन दिवस वाळल्यानंतर एकदम मस्त अशा वाळलेल्या आहेत, तुटल्या पण नाहीत, छान निघालेल्या आहेत. वाह, खूपच मस्त दाखवते तुम्हाला. बघा, साबुदाणा पण असा वर दिसतोय, एकदम छान. तळल्यानंतर तो खूपच छान दिसतात त्या. आता तळून बघूया ह्याला. तेल मी कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं होतं. आता हे तेल गरम झालं का ह्यामध्ये चकल्या तळून घेऊया. सुरुवातीला मी थोड्याशाच टाकणार, तीन चार. बघा लगेच तळून येतात मस्त. वाह, खूपच छान तळल्या. साबुदाणा पण असा वरती दिसतोय त्याच्यावरती. आता अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्या पण आपण थोड्याशा तळून घेऊया. ह्या चकल्या बघा तुम्ही लगेच तळतात आणि उपवासाला आयत्या वेळी लगेच आपल्याला खायला घेता येतात. आता थोडं मी अगोदर कागदावर काढून ठेवलेले आहेत. वाह, काय मस्त दिसतात. साबुदाणा तर काय अख्खाच्या अख्खा असा वरती दिसतोय टपोरा. वाह, असं वाटते लगेच खायला घ्यावं. आणि एकदम अशा पद्धतीने जर तुम्ही चकल्या बनवलात एकदम खुसखुशीत बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका.